जेवण झाल्यानंतर तुम्ही बडीशेप खाता का? खात असाल तर हा व्हिडिओ तुमच्याचसाठी आहे. या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत बडीशेपचे फायदे, बडीशेपचे तोटे, तसेच कोणती चूक बडीशेप खाताना तुम्ही टाळली पाहिजे हे देखील पाहणार आहोत. नमस्कार, Memory charge GK मराठीवरती तुमचे मनापासून स्वागत आहे. आपण लगेच व्हिडिओ चालू करूया. चला, प्रथम बडीशेपचे फायदे पाहूया. त्यामध्ये कोणते मुद्दे पाहणार आहोत तर पहिलं, पचनक्रियेसाठी मदत. दुसरं, प्रतिकारक शक्ती वाढवते. तिसरं, हृदयासाठी फायदेशीर. चौथं, वजन कमी करते. पाचवं, मासिक पाळीच्या समस्या. सहावं, कानाच्या व डोळ्यांच्या आरोग्यासाठी फायदेशीर व सातवं, किडनीच्या आरोग्यासाठी. चला एक एक करून सगळे पॉईंट सविस्तरपणे पाहूया. पहिला ते म्हणजे पचनक्रियेसाठी मदत. बडीशेप पचनाच्या प्रक्रियेसाठी फायदेशीर आहे. यामध्ये असलेली फॅट सोल्युबल फायबर्स पचन सुरळीत करण्यास मदत करतात व गॅस, अपचनाची समस्या देखील दूर करतात. तसेच उलट्या, मळमळ हे देखील बडीशेपच्या नियमित सेवनाने दूर होते. दुसरं ते म्हणजे प्रतिकारक शक्ती. बडीशेपमध्ये अँटीऑक्सिडंट आणि जीवनसत्वे कोणती तर व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी हे असतात, जे शरीरातील रोगप्रतिकारक शक्तीला वाढवतात. त्यामुळे सर्दी, खोकला, ताप व इतर इन्फेक्शन जे पण होतील त्यापासून संरक्षण मिळते. तिसरा ते म्हणजे हृदयासाठी फायदेशीर. बडीशेपमध्ये पोटॅशियम आणि मॅग्नेशियम सारखी तत्व असतात, जी हृदयाची स्थिती सुधारण्यास मदत करतात. हे रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यास, हृदयाचे आरोग्य सुरळीत ठेवण्यास देखील मदत करते. तसेच लो बीपी, हाय बीपी यांसारख्या समस्या देखील बडीशेपच्या नियमित सेवनाने दूर होतात. चौथा ते म्हणजे वजन कमी करण्यासाठी. बडीशेपमध्ये कमी कॅलरी असतात आणि अधिक फायबरचा समावेश असतो, ज्यामुळे ते वजन कमी करण्याच्या प्रक्रियेला मदत करतात. तसेच पाचवा पॉईंट तो म्हणजे मासिक पाळीच्या समस्या. महिलांसाठी बडीशेप मासिक पाळीच्या अडचणी सोडवण्यासाठी फायदेशीर ठरते. कशी तर बडीशेपच्या बिया हार्मोन संतुलन करतात, त्यामुळे पोटदुखी किंवा इतर मासिक पाळीच्या ज्या पण समस्या असतील त्या दूर होण्यास नक्कीच मदत मिळते. तसेच कानांच्या आणि डोळ्यांच्या आरोग्याला मदत तर कशी होते? बडीशेपच्या अँटीऑक्सिडंट आणि जीवनसत्व कोणतं असतं तर व्हिटॅमिन ए, जे डोळ्यांच्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरते. यामुळे डोळ्यांच्या दृष्टीला सुधारण्यास देखील मदत मिळते. कानांमध्ये होणारी सूज किंवा इतर इन्फेक्शन देखील बडीशेपच्या नियमित सेवनाने दूर होते. शेवटचा पॉईंट, किडनीच्या आरोग्यासाठी. बडीशेप किडनीसाठी अत्यंत फायदेशीर ठरते. यामध्ये असलेले पोटॅशियम आणि फायबर्स किडनीची कार्यक्षमता सुधारण्यास मदत करतात. तसेच ह्या बिया ह्या मूत्रवर्धक आहेत, त्यामुळे शरीरातील अतिरिक्त पाणी तसेच विषारी घटक हे शरीरातून बाहेर टाकले जातात. तसेच बडीशेपचा अजून एक महत्त्वाचा फायदा आहे, तो म्हणजे त्वचेसाठी.
बडीशेपमध्ये असणारे अँटीऑक्सिडंट त्वचेसाठी अत्यंत चांगले आहेत. हे त्वचेवरील वंध्यत्वाची लक्षणे कमी करण्यास देखील मदत करतात. तसेच मुरुम, पिंपल्स, डाग यावरती देखील बडीशेप परिणामकारक ठरते. बडीशेपच्या पावडरचा फेस पॅक बनवून तो त्वचेवरती लावल्याने देखील त्वचेच्या बऱ्याच समस्या दूर होतात. तर आपण हे फायदे तर पाहिले, आता पाहूया बडीशेप खाण्याचे तोटे कोणते आहेत. तर पहिला, अतिवापरामुळे ॲलर्जी. बडीशेपमुळे काही लोकांना ॲलर्जी होऊ शकते. अधिक प्रमाणात खाल्ल्यास त्वचेवर चट्टे, चक्कर येणे किंवा श्वसनाचे त्रास देखील होतात. दुसरं ते म्हणजे हार्मोनल इम्बॅलन्स. बडीशेपमध्ये फायटो इस्ट्रोजन्स असतात, जे हार्मोन संतुलन करण्यावरती परिणाम करतात. गर्भवती महिलांसाठी किंवा ज्यांना हार्मोनल इम्बॅलन्सचा त्रास आहे अशा लोकांनी बडीशेप खाणे टाळले पाहिजे. तिसरं ते म्हणजे अतिप्रमाणात सेवन केल्यास पचनावर त्याचा परिणाम होतो. बडीशेपची जास्त प्रमाणात खाल्ल्यास गॅस, पोट फुगणे किंवा अपचन हे होते. चौथं ते म्हणजे श्वासासंबंधी त्रास. बडीशेपमधील तेल आणि इतर घटक श्वसनाच्या समस्यांना प्रेरणा देतात, त्यामुळे जास्त प्रमाणात बडीशेप खाणे नक्कीच टाळले पाहिजे. या बडीशेप खाल्ल्यानंतर कोणती चूक टाळली पाहिजे? तर बडीशेप खाल्ल्यानंतर हे अधिक प्रमाणात पाणी प्यायला हवं, कारण त्यामुळे तुम्हाला अपचनाची समस्या ही उद्भवणार नाही व शरीरातील पाण्याचा समतोल हा उत्तम प्रकारे साधला जाईल. ह्यातून निष्कर्ष काय निघतो? तर बडीशेप ही आपल्या दैनंदिन आहारातली प्रभावी घटक आहे. आपण फायदे तर पाहिले, तोटे देखील पाहिले. आता ह्या दोन्ही गोष्टी लक्षात घेऊन तुम्ही बडीशेपचा योग्य प्रमाणात वापर करा, त्याचे सेवन करा. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला ते. तसेच दुसरे कोणते टॉपिक असतील त्यावरती तुम्हाला माहिती हवी आहे तर असे देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सुचवू शकता, त्यावरतीही व्हिडिओ बनवून भेटेल. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. Thank you so much.